दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, वर्ष सरता सरता शेवटची आणि सगळ्यात मोठी बिनजोड काल तुमच्या बैलाने जिंकली, काय सांगाल कालच्या शर्यतीबद्दल?
कालची शर्यत म्हणजे मोठीच होती आमच्यासाठी पण, कारण ती गाडी अजूनपर्यंत पडलेली नाही आणि सगळ्यांनी मिळून धाडस केला की ती शर्यत आपल्याला करायची आहे. त्यामुळे सगळ्यांनी विचारूनच शर्यत केली, चारी बैल सांगून शर्यत केली.
आपल्या बिंजोडच्या क्षेत्रामध्ये दादा, बिंजोडला नाव असलं की खूप वेळा एकच बैल सांगून शर्यत होते, पण तुम्ही काल चारही बैल सांगून शर्यत केली, काय सांगा?
कारण शर्यत झालेल्या होत्या दोन्ही बैलांच्या, त्याच्यामुळे चारी बैल सांगून केलेली शर्यत.
तर शर्यत होती भवानी बरोबर. सध्या नाशिकमध्ये आणि मुंबईमध्ये त्या बैलाने धुमाकूळ घातलाय आणि त्याच्याशी शर्यत जमवायची दादा, एवढं धाडस केलं, काय सांगा?
धाडस केलं म्हणजे आता सीझन संपायला आली आहे, तर शेवटी म्हणून एक मोठी शर्यत खेळायची म्हणून खेळलोय आम्ही भवानीसोबत. गुलाल भेटला, आनंद झाला.
काल जल्लोष झाला, पण मैदानात काही जल्लोष न करता तुम्ही घरी येऊन जल्लोष केला दादा, काय सांगा?
मैदानात जल्लोष आम्ही कधीच नाही करत. आतापर्यंत आम्ही भरपूर शर्यती केल्या, पण असं आम्ही कधी मैदानात जल्लोष नाही करत आहे. आणि घरी जल्लोष म्हणजे असं नाही करत की बँड लावले ना, हे केलं आणि ते केलं. हा एक आनंद मनाला होतो, एवढंच.
दादा, आपल्या मुंबईमध्ये असं नावच नाही कोणत्या बैलाचं, तसे तुमच्या बैलाचं नाव आहे सगळ्यात वेगळं, सावळ्या. काय सांगणार त्या नावाबद्दल, काय सांगणार?
नावाबद्दल, हा बैल आणलाय आम्ही साताऱ्यावरून, तिकडनंच नाव त्यांनीच ठेवला होता सावल्या. पण जसं नाव त्याचं वेगळंच आहे, त्याचप्रमाणे तो दिसायलाही वेगळा आहे. असं बैल अड्ड्यात पाहायला नाही भेटत सहसा.
दादा, शिंग पण दादा बघितलं तर एक वरती आणि एक खालती, वेगळ्याच जातीचे शिंग आहेत, काय सांगणार? नक्की जात तरी कोणती असेल त्याची?
जात मैसुरी आहे त्याची, पण ते शिंग त्याचा एक आहे, तो लोकांना एकच दिसतोय शिंग.
बरोबर.
आहे तर ऍक्च्युअल दोन शिंग त्याला, तो एक शिंग मागून त्याचा फिरलेला आहे.
काय बघून खरेदी केली? कारण सध्या म्हणजे नाव सुद्धा नव्हतं उंबर्डे गावाचं, सध्या खूप टॉपला घेऊन चाललेला आहे सावळ्या, काय सांगा?
नक्कीच, सावल्या आम्ही आणला साताऱ्यावरून. एक वर्ष आधी आम्ही उतरवला होता बोनिवली मैदानात, तेव्हा त्याला आम्ही रेसल दिलेली एक तिथे आणि रिटर्न पाठवलेला. त्याच्यानंतर एक वर्षाने आम्ही पुन्हा त्याला घ्यायचा विचार केला गिरीशदादांनी की सावळ्या आपल्याला घ्यायचाच आहे म्हणून. मग त्यावेळेस तो तिकडे गटामध्ये पण पळालेला होता, फायनलमध्ये पण होता तो.
राहिलेला, ते बघूनच आम्ही सावळ्या घेतला.
पण ज्यावेळेस मागच्या वेळेस तुम्ही उतरवला, फेरा मारला, यावेळेस जेव्हा बैलाची खरेदी करण्याचा निर्णय घेतला, जेव्हा तुमच्या गोट्यावर आला, बैलाची तब्येत एकदम खराब झालेली होती दादा, काय सांगणार?
नक्कीच खराब होती, पण इथे आल्यावर कसं सगळे पोरांनी मेहनत घेतली, बैलाला खुराक चांगला दिला आणि फवाटी वगैरे दिली. रात्री दररोज फिरायला घेऊन जायचे, व्यायाम करायला घ्यायचा त्याचा, 4-5 किलोमीटर फिरून आणायचे पोरं आणि चांगला खुराक दिला, त्याच्यामुळे चांगली तब्येत झाली आणि पल सुद्धा चांगला झाला.
कारण दादा, बैलाची खरेदी करताना त्याचा स्ट्रक्चर, त्याची फिटनेस बघितली जाते, पण तुम्ही जेव्हा घेतला तेव्हा एकदम स्ट्रक्चर त्याचा खराब झालेला होता, तरी तुम्ही सावळ्याच घ्यायचा हा निर्णय का घेतला?
नक्कीच. सावळ्याचा पळ चांगला होता. आम्ही त्याचे नेहमी म्हणजे तिकडनं व्हिडिओ मागवत होतो. अलंकार जाधव म्हणून आहे मर्डेचे, साताऱ्याचे, ते नेहमी व्हिडिओ पाठवत असत गिरीश पाटीलला, तर पळ बघूनच त्याला आम्ही घेतलाय.
जेव्हा सावळ्या घेतला, मुंबईमध्ये बिलकुल तुमचं नाव नव्हतं, आता खूप नाव झालंय. पण दादा, मी ऐकलंय तुमचा हा जो ग्रुप आहे, तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा नाद नव्हता, बैल झुंजीचा जास्त नाद होता.
नव्हता.
अचानक या क्षेत्राकडे कसे वळले दादा, काय सांगणार?
नक्कीच नक्कीच. बैल झुंजीचा नाद म्हणजे खूप मोठा नाद होता. गिरीश पाटीलचं नाव सुद्धा खूप मोठं आहे झुंजी क्षेत्रात.
बरोबर.
बैल पण आतापर्यंत आम्ही झुंजांचे, तुम्ही आता इकडे साईडला बसले आपण गोट्याचे, ते बघितलं तर लिस्ट लावली आहे पूर्ण बैलांची, किती बैल आतापर्यंत आमच्या गोट्यावर आलेली झुंजींची. पण झुंज क्षेत्रात थोड्या होतात मिसअंडरस्टँडिंग होतात किंवा मित्रामित्रांमध्ये वाद होतात, त्याच्यामुळे तो क्षेत्र थोडा आम्ही लांब ठेवला. शर्यत क्षेत्र सध्या खूप नाव मोठं होतंय शर्यत क्षेत्रात, पण झुंजी क्षेत्रात पण नेहमी टॉपचीच बैल उतरवली आणि शर्यत क्षेत्रात पण आपल्याला असं टॉपलाच खेळायचं होतं म्हणून सावळ्या उतरवला.
पहिलाच बैल उतरवला आणि पहिल्याच बैलाने नाव अक्षरशः मुंबईच्या बाहेर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. काय अभिमान वाटतो बैलाचा?
खूप अभिमान आहे बैलावर, खूप प्रेम सुद्धा आहे मुलांचं. सकाळी येऊन मेहनत घेतात, लवकर येऊन त्याचा काय खुराक असेल काय असेल, दादा नसले तरी पण पोरं घेतात मेहनत, पण दादा स्वतः जास्त मेहनत घेतो.
दादा, सावळ्या पळतो आणि झुंजी क्षेत्रापासून तुम्ही वंचित आहे. उंबर्डे गाव कल्याणमधलं एक नामांकित असं गाव आहे, कारण तुमच्या गावाचा क्रिकेटचा इतिहास आहे, बैल झुंजींचा इतिहास आहे आणि तुमच्या गावाचा जत्रेचा इतिहास खूप जुना आहे.
नक्कीच
पण तेच असून सावळ्या बैलगाडी क्षेत्रातही तुमच्या गावाचं नाव खूप लांब नेऊन ठेवतोय, याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नक्कीच नक्कीच नक्कीच. सावळ्याने उंबर्डे गावाचं नाव तर महाराष्ट्रात पोहोचवलं आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोहोचवत आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे, कारण कल्याण तालुक्याचं नाव सुद्धा पुढे जात आहे, ठाणे जिल्ह्याचं नाव पुढे जात आहे. तसेच गावातील काही भरपूर मंडळी अशी आहे जी सावळ्याची शर्यत पाहण्यासाठी येतात, तसेच लाईव्ह सुद्धा बघतात. बैल जिंकल्यावर जो गावचा ग्रुप आहे त्याच्यावर टाकतात सावळ्या जिंकला म्हणून, त्यांना सुद्धा आनंद होतो, कुठेतरी आपल्या गावाचं नाव मोठं होतंय.
सावळ्या जेव्हा जिंकून गावात एंट्री करतो तेव्हा गावाचा प्रतिसाद कसा असतो?
नक्कीच भरपूर लोक मॅसेज करतात, काही स्वतः येऊन भेटतात, कॉंग्रॅच्युलेशन देतात. सगळ्यांना आनंद होतो की आहेत आपल्या पाठीशी भरपूर म्हणजे मंडळी आहे, गावची ती साथ देते आपल्याला.
जेव्हा मालक कोणीच नसतो, एक साधा माणूस असतो, पण बैलामुळे त्या माणसाच्या नावापुढे शेठ असं नाव लागलं जातं. ते कोण करतं? तर आपला बैल. काय सांगणार त्याच्याबद्दल, अभिमानाबद्दल?
बैल. नक्कीच सावळ्याने खूप मोठं नाव केलंय. भार्गव गिरीश पाटील याच नावाने गाडी पळते आणि हा नाव सध्या खूप चर्चेत आहे. कारण सावळ्या जेव्हा मैदानात जातो तेव्हा सगळं पब्लिक म्हणजे बहुतेक जण ओळखतात त्याला शिंगावरून. तेव्हा बोलतात की सावल्या आला, सावल्या आला, उंबाड्याचा सावल्या आला. म्हणून हा एक अभिमान वाटतो की आपल्या मालकाचं नाव सुद्धा तो पुढे नेतोय.
काल जेव्हा सावळ्याची भवानीभर शर्यत जमली, जेव्हा दोन्ही गाड्या खाली गेल्या, खूप खूप चर्चा चालू होती की भवानीच जिंकणार, पण धागा तोडला सावळ्याने. तेव्हा जेव्हा तुमच्या साईडने झेंडा पंचांनी दाखवला तेव्हा काय वाटलं मनाला?
तेव्हा खूप आनंद झालेला आम्हाला. खाली सर्व मुले, मी नव्हतो काल, कारण मी थोडं बाहेर गेलेलो, मुलं होती. असं प्रत्येक अड्ड्यात भरपूर पोरं असतात आमची. पण खूप आनंद झाला काल. भवानी आणि प्लस पडगे पनवेल यांचा रायफल होता. मोठीच गाडी होती आणि त्यांची गाडी अजूनपर्यंत मला तरी वाटतं पडलेली नव्हती. तर जेव्हा गुलाल भेटला खूप आनंद झाला मुलांना.
सावळ्याचा पैरा कसा काय जुळून आला?
याच्या आधी शर्यत झालेली होती. पैरा म्हणजे काल तिथे शर्यती जेव्हा चालू होत्या तेव्हा एक शर्यत झाली आमची श्यामा सोबत.
चिरडपाड्याचा.
हा. तेव्हा त्याच्यानंतर मग ते स्वतःहून आम्ही तिथे हा पैरा घडून आणला.
कारण शर्यत हारल्यानंतर किंवा जिंकल्यानंतर कोणी सहजासहजी पैरे द्यायला किचकिच करतात, पण तुम्हाला एका शब्दावर पैरा भेटला आणि त्या पैऱ्याचा तुम्हाला म्हणजे विजय सुद्धा भेटला, गुलाल सुद्धा भेटला. काय सांगणार पैरेकरांबद्दल?
पैरा केला नक्कीच. सावळ्या सुद्धा पळ बघितलंय त्यांनी आणि असे भरपूर जण फोन करतात की पैरा द्या, पैरा द्या. कोणाला नाराज तर नाही करत, पण देऊ आम्ही सर्वांना. पण काय आहे, सध्या भरपूर जणांचे म्हणजे वेटिंगला आहेत आणि जो कालचा झाला पैरा तर त्यांनी पण बघितलंय की सावल्या कुठेतरी गाडी खेचतोय म्हणून ते पैरा जुळून आला आमचा.
ज्या रकमेला सावळ्या घेतला त्या रकमेची तुम्ही रक्कम तर आता सांगू शकत नाही, पण ती रक्कम आज सार्थक झाली का? कारण
नक्कीच नक्कीच. ती रक्कम ज्याने दिलंय त्याच्यासाठी पण काहीच नाही आणि आम्हाला पण असं वाटतंय की सावळ्याने खूप काही दिलंय, त्या रकमेच्या 2 पट काय 4 पट दिलंय आम्हाला.
अजूनही सावळा पळतोय आणि आताशी जवळजवळ चौसा आहे, अजून खूप वर्ष सावळा पळणार आहे. तुम्ही सावळ्याला किती दिवसानंतर पळवता?
सावळ्या शक्यतो प्रत्येक महिन्यात मैदानात पळतो आणि त्याच्यात ती धमक आहे की तो प्रत्येक मैदानात पळतो आणि तोच स्पीड लावतो. 2 शर्यत जरी केल्या आम्ही, दुसऱ्या शर्यतीला सुद्धा त्याचा स्पीड सारखाच असतो.
खूप जण दादा बोलले जातं की हप्त्यातून 2-1 वेळा पळवला पाहिजे, 2-4 दिवसाचा गॅप देऊन पळवला पाहिजे, पण तुम्ही सांगता आम्ही प्रत्येक मैदानात सावळ्याला पळवतो. तर जास्त पळवल्यामुळे बोलतात की बैल कमी होतो, कमजोर होतो. तुमचं त्याच्यावर काय मत असेल दादा?
आम्ही जेवढा अनुभव घेतलाय सावल्यावर, तर आम्ही म्हणजे कधी असं कमी पडलंच नाही सावल्या अजूनपर्यंत कोणत्या बैलासोबत की कोणत्या बैलांनी खेचत आणलाय अशी एखादी भीती असेल तरी पण दाखवा कोणी, पण असं कधी झालं नाही. असं काही गर्वाने नाही सांगत आम्ही, पण सावल्यात ती धमक आहे पळण्याची.
क्वचितच सावळ्याचा गुलाल पडतो, त्या दिवशी कसं वाटतं मनाला?
पडतो गुलाल, काय शर्यत क्षेत्र आहे, अर्जित होतो, तेवढं काय मनाला लागून घेत नाही. जुंजी क्षेत्रात सुद्धा आपण अर्जित पाहिल्यात, त्याच्यामुळे अर्जितीचं एवढं काय नाहीये. पण सावल्या नक्कीच दुसरी शर्यत जरी केली तर गुलाल देतोच आम्हाला.
चौसा आहे, सावळ्याला जोडीदार म्हणून अजून नवीन खरेदीबद्दल काय विचार असेल दादा?
नवीन खरेदीबद्दल विचार आहे, पण सध्या आता सीझन संपत आलाय आपला, तर हा सीझन संपल्यानंतरच बघू आपण काय आहे.
बरोबर.
दिवाळीनंतर.
पावसाळा दादा चालू होते, सीझन संपत आलाय, तुम्हीही सांगताय. पावसाळ्यात सांभाळण्यासाठी बैल नक्की कुठे जाणार आहे?
साताऱ्यालाच जाणार बैल, अलंकार जाधवकडेच.
काही दिवसांवर दादा हिंद केसरीचं मैदान पडले, 21 जून पेडगाव. काय विचार असेल, काय पायऱ्याचा विचार असेल?
पेडगाव. पेडगावला दादांचा विचार आहे दोन्ही दिवस पळवायचा. काही पोरं बोलतात की आपण एकच दिवस पळू, तर कोणता दिवस ते नाही सांगत तुम्हाला, पण नक्कीच सावळ्या तिथे पेडगावला दिसेल प्रेक्षकांना.
खूप कमी महिन्यात म्हणजे जवळजवळ वर्ष सुद्धा झालं नाही सावळा तुमच्याकडे गोठ्यावर येऊन खरेदीनंतर पळतोय आणि खूप चांगल्या शर्यती केल्या, खूप मोठ्या मोठ्या शर्यती केल्या.
नक्कीच.
कालची शर्यत खूप मोठी होती. काय अपेक्षा आहे सावळ्याकडून अजून येणाऱ्या काळामध्ये?
अपेक्षा खूप आहेत. सावळ्या असंच नाव करत राहो आणि सावळ्या म्हणजे जसा पळतोय तर आम्हाला अशा अपेक्षा आहेत की अजून म्हणजे टॉपचे पैरे झाले तर टॉपच्या गाड्या नक्कीच आपण मारू शकतो.
दादा टॉपच्या पायऱ्यांबद्दल तुम्ही सांगताय, तुमची इच्छा असलेले बैल असे कोणते आहेत मुंबईमधले की आमची इच्छा आहे की सावळ्या त्यांच्यासोबत पळायला पाहिजे? काही नामांकित बैलांची नाव सांगू शकता?
आहेत, नाव नाही घेऊ शकत सध्या सर आता, पण आहेत आमच्या मनात टॉपची बैल.
नक्कीच आम्ही मैदानात म्हणजे दिसेलच कोणते कोणते पैरे होते आणि यापुढे बघू, सावल्या जसं साथ देईल तशी शर्यती होतील.
सावळ्याची जी रक्कम मोजली होती, जेव्हा सावळ्या तुम्ही घेतला, जी रकमेत देऊन सावळ्या तुम्ही तुमच्या गोठ्यावर आणला आणि तुमच्याकडे आता नामांकित बैलांमध्ये तो पळतोय, गुलाल करतोय, सावळ्याच्या खरेदीसाठी कोणी तुम्हाला फोन केले विक्रीसाठी?
सावळ्याच्या खरेदीसाठी फोन आलेले होते, पण आता सावल्यावर एवढा जीव लागलाय मुलांचा, तर सावळ्याला म्हणजे गोट्याची शान झाली आहे, उंबाडे गावाची शान झाली आहे, गावाचं नाव करतोय, त्यामुळे सावळ्याला विकायचं सध्या काही प्लॅन नाही आहे. त्यांनी आम्ही घेतलाय त्या रकमेच्या चारपट आम्हाला एक्स्ट्रा रक्कम देतात, पण नाही, गावाचं नाव कुठेतरी कानाकोपऱ्यात पोहोचवते सावल्या.
एकदम शांत बैल आहे आणि स्ट्रक्चर आहे एकदम फिटनेस आणि एकदम चांगला आहे.
नक्कीच.
नक्की खुराकाबद्दल सांगा दादा.
खुराक आपला जोच देतो आपण नॉर्मल बैलांना, सकाळी आणि संध्याकाळी आपण ते दाणा देतो आणि बाकी वाडा आहे, मका लावलाय आपला, मक्यासाठी पण मेहनत घेतात पोरं आणि बाकी ज्वारी वगैरे आणतो.
दादा, बैल म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीचा महादेवाचा नंदी मानला जातो. खूप जण अंडी पाजतात, तुमचं याच्यावर काय बोलणं असेल दादा?
नाही नाही, असं आम्ही काही अंडी वगैरे कधी पाजतच नाहीये. आपला नॉर्मल खुराक आहे तोच देतो. प्लस कधी नेला नाही जर मैदानाला तर आमच्या तलावात पवाटी देतो. बाकी त्याला असे अंडी वगैरे दूध वगैरे असं काहीच नाही.
दादा, अंडी एक वेगळा प्रश्न झाला, पण दूधही खूप जण पाजतात. तुम्ही बोलता आम्ही दूधही पाजत नाही, काय सांगणार दादा?
दूध मग आता आम्ही एवढे बैल घेतली म्हणजे झुंझुनची पण दूध कधीच दिला नाही, कारण दूध हा जो बैल म्हातारा होतो त्याचे दात नाही राहत, अशा बैलांना दूध देतात. काही लोक देत असतील, पण आम्ही अजूनपर्यंत दूध वगैरे दिलेलं नाही.
ग्रुप दादा एकदम छोटा आहे, पण बैलाचं नाव खूप मोठं आहे, काय सांगणार?
नक्कीच नक्कीच, आहेत पोरं भरपूर आहेत तशी, पण गोट्यावर कमी असतात. जी गोट्यावर आम्ही एवढी पोरं आहेत, अजून दोन चार पोरं आहेत, आणि बाकी शर्यतीत जेव्हा जातो तेव्हा भरपूर पोरं असतात सोबत.
कारण दादा सगळे यंगस्टर आहेत, सगळ्यांच्याच घरी हा नाद करा असं कोण हा तर बोलतच नसतील, पण खूप जणांच्या घरी या नादाबद्दल विरोध असतो.
नाही, विरोध असतो, विरोध सगळ्यांनाच असेल मला तरी वाटतं इथे, पण हा नाद असा आहे, पण <laughs> काय आहे ना दादा, नाद असा आहे की घरच्यांना काही सांगून येतील पोरं आणि मैदानाला नक्कीच येतील, सावल्यासाठी येतात फक्त.
तुम्ही काय सांगणार त्यांच्या नादाबद्दल? दादा, सगळ्यांच्या मनामध्ये बसलेला नंदी आणि जो पहिलाच बैल घेतलाय तुम्ही तो तुम्हाला लागलाय, काय नजर होती आणि काय म्हणजे त्याच्यामध्ये धमक होती की बरोबर तुम्ही चॉईस केली, हिरा शोधून काढला. कोळशाच्या खाणीतून हिरा जसं शोधतात तसा तुम्ही हिरा शोधून आणलाय, काय सांगणार आता या चॉईस बद्दल?
चॉईस म्हणजे आता गिरीश पाटीलला पारख तर आहेच बैलांची, जेव्हा जेव्हा त्यांनी झुंजींचे सुद्धा बैल आणले ते सुद्धा एक नंबर मध्येच खेळले. आणि झुंज सुद्धा असं नाही की एक एक वर्ष बैल थांबवलाय, 6 महिने थांबवले, 2 महिने थांबवले, महिन्यातून 2 झुंजी 3 झुंजी पण करायचं. आणि तसंच सावळ्याबद्दल पण त्यांनी बघितलंय आणि नक्कीच सावळ्याने आमचं नाव केलंय.
दादा, गिरीश दादांचं तुम्ही एवढं नाव घेता, गिरीश दादा दिसायला शांत, सावळ्या दिसायला शांत, पण शांतता, संयम आणि बरोबर परफेक्ट कार्यक्रम तशातली गती. दादा, काय सांगणार तुम्ही?
नक्कीच जेवढं शांत राहू या क्षेत्रात तेवढंच पुढे जाईल. आणि सावळ्याचं आणि गिरीश दादांचं सुद्धा तसंच आहे. या क्षेत्रात जेवढं शांत राहू तेवढं पुढे जाऊ.
दादा, शेवटच्या प्रश्नांकडे वळतो. जेव्हा सावळ्याची खरेदी केली तेव्हा वाटलं होतं का आज आपण इथपर्यंत पोहोचू आणि सावळ्या आम्हाला इथपर्यंत नेऊन ठेवणार आहे?
नाही नाही, नक्की. मी जेव्हा सावळ्या घेतला तेव्हा आम्ही शर्यती जमून करायचो, पण 2-3 अड्डे असा सावळ्या पडला की समोरून लोक फोन करायला लागले, खूपच गिरीश तुझा बैल खूपच पळतोय, आम्हाला पैरा देणार का? तर असे फोन यायला लागले. तेव्हा आम्ही काय केलं, बिंजोरमध्ये खेळायला लागलो. बिंजोरमध्ये खेळलो तर कधी कधी आमचं नाव पूर्ण दिवस पण राहायचा, तरी पण जोड नव्हतं व्हायचं. पण आता नक्कीच खूप पुढे गेलंय नाव, सावळ्याने खूप नाव पुढे गेला आणि असं वाटलं पण नव्हतं सावळ्या एवढं नाव पुढे करेल.
दादा, 2 ते 3 नंबरच्या शर्यती खेळून आज डायरेक्ट बिनजोडच्या 1 नंबरच्या शर्यती करताय तुम्ही आणि बिनजोडला नाव दिल्यानंतर पूर्ण शर्यत क्षेत्र संध्याकाळी बंद होईपर्यंत नाव नाव तुम्हाला जोड नाही होत. त्या दिवशीचा अभिमान काय असतो का काहीतरी करून दाखवलं आपल्या बैलाने, काय सांगणार?
असं आमचं 2 वेळा झालंय. एकदा पाटगावला झालंय, तिथे सुद्धा आम्हाला जोड नव्हतं झालं. आणि काकडवालच्या अड्ड्यात सुद्धा आम्ही पहिल्यांदाच गेलेलो, पण तिथे शेवटपर्यंत नाव राहिलं आमचा, तिथे सुद्धा जोड नाही झाला. तिथे बादली होती ज्या शेवटपर्यंत नाव राहिलं. खूप आणि अभिमान वाटतो की आपल्याला जोड नाही झाला आज.
दादा, पैरे सांगितल्यानंतर खूप अडचणी येतात, काय सांगणार त्याच्याबद्दल तुम्ही?
नक्कीच
सगळे पैरे लपून ठेवतात.
पैरे सर्वच लपून ठेवतात, असं नाही की आम्ही लपून ठेवतो. आम्ही आमचा मेन सावल्याच झाकलेला असतो, बाकीचा बैल सांगून असतात, बॅनरवर पण टाकतात लोक, पण सावळ्याला झाकून ठेवतो.
जेव्हा तुम्ही सावळ्याला दादा खरेदी केला होता तेव्हा त्याचा खांदा वेगळा होता आणि आता तुम्ही आणल्यानंतर कोणत्याही साईटून त्याला टाकायचा प्रयत्न करता, दादा काय सांगणार?
अजूनपर्यंत त्याचा खांदा चारी खांदी पळतो तसा, पण आम्ही सध्या त्याला खांदा चेंज नाही केला, डाव्या खांदीच पळवतो. पब्लिकने डावीला पळतो आणि उजवीमध्ये आतून पळतो,
आतून पळतो. त्या दिवशी दादा तुम्ही उजवीने शर्यत केली, काल सुद्धा वेगळ्या गांधी शर्यत केली, पण एवढा अभिमान म्हणजे एक नंबरचे शर्यत करताना खूप असे मालक आहेत दादा की जी त्यांची साईट आहे आणि जो त्यांचा खांदा आहे तोच देतात, साईट चेंज करत नाही.
साईड.
पण तुम्ही न घाबरता न डगमगता पाहिजे त्या साईडने सावळ्याला टाकायला बघता, काय सांगणार दादा?
आमचा विश्वास आहे याच्यामुळे सावल्यावर की, कारण सावळ्या 3 फेऱ्यामध्ये पळतो, 3 फेऱ्यामध्ये कुठलीही तासात येऊ दे सावल्या, सावल्या तास पलटी करत नाही.
एवढा कॉन्फिडन्स बैलावर.
त्याच्यामुळे आम्ही बिनजोडला बिंदास म्हणजे धाडस करतो की कुठलीही साईड चालेल.
दादा, खूप असे खांद्या बदली केल्यानंतर बैल बाहेर जातात किंवा तास बदली करतात, पण सावळ्याचं तुम्ही एकदम 100% गॅरंटीने सांगू शकता की सावळ्या तास बदलीच करू शकत नाही. एवढा विश्वास आणि एवढा भरोसा तुम्ही बैलावर दाखवताय, त्याच्या मागचं कारण काय?
कारण गिरीश पाटील सांगतोय की सावल्याला तो जेव्हा लहान होता, म्हणजे ते अलंकार जाधवने घेतला होता, तेव्हापासून बघतोय, त्याच्या व्हिडिओ येत वारंवार येत होत्या गिरीश पाटीलला आणि तेव्हापासून तो तीन फेऱ्यामध्येच पळतोय आणि त्याची ट्रेनिंग मध्ये सुद्धा तो सरळच येत होता. त्याच्यामुळे सावल्यावर विश्वास एवढा आहे की तास तरी पलटी नाही करणार सावल्या.
दादा, आता जेव्हा तुम्ही पळवायला काढता बैल तेव्हा घरच्यांचा आणि तुमच्या घरातले वृद्ध आजी आजोबा असतील, आई वडील असतील, ताई बहीण यांचा प्रतिसाद तुम्हाला कसा असतो?
पहिला तर बोलायचे सगळेच की त्या क्षेत्रात नका जाऊ, शर्यती क्षेत्रात, आपले कामधंदे बघा. पण आता जसं सावल्याने नाव करत घेतलंय तर घरचे सुद्धा विरोध करत नाही की शर्यतीनं चाललाय, जाऊ द्या, येईल संध्याकाळी.
जेव्हा सावळ्या गुलाल घेऊन घरी येतो तेव्हा ताई बहिणींचा काय पुढाकार असतो पहिले?
आणि नक्कीच आनंद असतो आता सगळ्यांना, कारण सावळ्या जिंकून येतो, ते सुद्धा स्टेटस ठेवतात घरचे सुद्धा आणि सगळे टीव्हीवर बघतात सावळ्याच्या शर्यती.
दादा, शर्यत क्षेत्र आता आपलं मुंबईचं बिंजोड क्षेत्र संपत आले, किती दिवस सावळ्या आपल्याला मुंबईमध्ये पळताना दिसेल? शेवटचा प्रश्न.
सावळ्या आता लास्ट 13 तारखेपर्यंत. आता पुढचा बोनिवलीचा अड्डा आहे बुधवारचा, तेव्हा सावळ्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर मला तरी वाटतं डायरेक्ट साताऱ्याच असेल बैल.
तुम्ही त्यांच्याकडे तो बैल ठेवणार तेव्हा तिथला माणसं पण आपल्याला भरोशाची, आपली एक नंबरची वस्तू आपल्या नजरेच्या आड जाऊन आपण दुसऱ्यांच्या घरी सांभाळायला देतो, ते माणसं पण तसे पाहिजे. काय सांगणार तिकडच्या सांभाळणी करणाऱ्या माणसांबद्दल?
नक्कीच तिकडची माणसं सुद्धा चांगलीच आहेत, कारण आम्ही आधी याच्या आधी पण मागे 2-3 वेळा बैल पाठवला तिकडे, चांगलीच काळजी घेतात साव्याची, त्यांचा सुद्धा साव्यावर खूप जीव आहे.
आता शेवटचा प्रश्न विचारतो, 21 तारखेला पेडगावचं जे हिंद केसरी मैदान पडले तेव्हा सावळ्या तिथे दिसणार आहे हे तुम्ही सांगितले.
नक्कीच.
पैऱ्याबद्दल काय सांगणार? पैऱ्याचं नाव नका सांगू दादा, पैरा झालेला आहे का? शेवटचा प्रश्न आणि इथे आपण थांबूया.
100% पैरा झालाय, दोन्ही याला झालाय, ओपन मध्ये पण झालाय, आदातला पण झालाय. पण काही आमची मित्रमंडळी आहे, पोरं आहेत, ते बोलतात की आदातमध्ये पळू. बघू आता आम्ही 2 दिवसात कसं काय आहे, पण 100% पेडगावला सावळ्या दिसणार.
पेडगावच्या मैदानामध्ये सावळ्याकडून का अपेक्षा असते?
अपेक्षा खूप आहेत. आमचा सावळ्या म्हणजे गटपास करणारच आहे. गाडी जर फोल्ड नाही झाली तर 100% गटपास होईल. पोरांना कॉन्फिडन्सच असतो, गाडी जेव्हा खालून निघली तेव्हा जर फोल्ड नाही झाली तर पुढे गाडी नक्कीच लावतो सावल्या.
चालेल दादा, एवढा तुम्ही माझ्यासाठी वेळ काढला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि असाच सावळ्या गुलाल करत राहील गॅरंटी देतो. आणि सावळ्याला जोडीदार म्हणून नवीन खरेदी पण तुमची लवकरच होईल, त्याच्याबद्दल ऑल the best.
नक्कीच.
आणि सावळ्या हिंद केसरीचा पण गुलाल करून आणेल तेव्हा मी नक्की येणार, त्यासाठी तुम्हाला ऑल the best.
नक्कीच नक्कीच.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.